Kalyan Dombivli Chandrapur च्या महापौर पदाच्या राजकारणावरून युतीत असलेल्या ठाकरेंची शिवसेना आणि मनसेमध्ये आपापसातच आता जुंपली आहे. Sandeep Deshpande, Sanjay Raut, Sandeep Girhe, Raju Patil यांच्यातच आता वाद सुरू झाले. एकीकडे Chandrapur आत शिवसेना ठाकरे सेनेच्या मदतीने भाजपचा महापौर बसलाय. ठाकरे सेनेच्या भाजपला दिलेल्या याच समर्थनावरून आता मनसेचे नेते संदीप देशपांडेंनी राऊतांवर टीका केली आहे. कल्याणमध्ये मनसेनं शिवसेनेला दिलेल्या पाठिंब्यावरून आग बाखड करणारे राऊत आता काय बोलणार असा सवाल संदीप देशपांडेंनी केला. एवढंच नाही तर देशपांडेंनी ठाकरेंच्या शिवसेनेवर अतिशय गंभीर आरोप केलाय, ज्यामुळे वातावरण आता आणखीनच तापलंय. त्यावरच आज राऊतांनी देशपांडेंना प्रत्युत्तर दिलंय आणि परिणामी युतीत असलेल्या या नेत्यांमध्येच आता जुंपली असल्याचं चित्र दिसतंय. याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. काही दिवसांपूर्वी Kalyan Dombivli महापालिकेत मनसेने शिंदेच्या शिवसेनेला पाठिंबा दिल्यानंतर राऊत यांनी मनसेचे नेते Raju Patil यांच्यावर जोरदार टीका केली होती. त्यावेळी सत्तेसाठी तडजोड केल्याचा आरोप राऊतांनी मनसेवर केला होता. मात्र आता आम्ही कधीच आणि कुठेच भाजपला पाठिंबा देणार नाही असं म्हणणाऱ्या ठाकरे सेनेनं Chandrapur मध्ये भाजपला पाठिंबा दिल्याने आता वातावरण चांगलंच तापलंय. Chandrapur महानगरपालिकेत निवडणुकीनंतर 66 जागांपैकी काँग्रेसकडे सर्वाधिक 27 जागा होत्या, भाजपकडे 23 तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे फक्त 6 जागा होत्या. दरम्यान सत्ता स्थापनेसाठी ठाकरे सेनेत आणि काँग्रेसमध्ये झालेली बैठक ऐनवेळी फिसकटली आणि ठाकरे सेनेच्या 6 नगरसेवकांनी अचानक भाजपला साथ दिली. परिणामी भाजपच्या संगीता खांडेकर यांनी महापौर पद मिळालं आणि ठाकरेंच्या शिवसेनेतील प्रशांत दानव यांना उपमहापौर पद मिळालं. यावरच मनसे नेते Sandeep Deshpande यांनी ठाकरे सेनेला डिवचत आरोप केलाय की ठाकरेंच्या शिवसेनेतील नगरसेवकांना प्रत्येकी 1-1 कोटी रुपये दिले गेलेत आणि अपक्षांना 50 लाख. एवढाच नाही तर संदीप देशपांडेंनी कल्याण डोंबिवलीची आठवण करून दिली आणि म्हणालेत की जिथं मनसेनं शिंदे गट आणि भाजपला पाठिंबा दिला तेव्हा ठाकरेंच्या शिवसेनेने खूप टीका केली होती आणि आता तेच ठाकरे सेना करतंय असं ते म्हणालेत. दरम्यान या आरोपांवर ठाकरे सेनेचे Chandrapur चे जिल्हाध्यक्ष Sandeep Girhe यांनी प्रतिक्रिया देत हे सर्व आरोप खोडून काढले. शिवाय मनसे नेते Sandeep Deshpande यांनी पुरावे द्यावे, त्यांचा दावा खरा ठरल्यास मी आत्ताच्या आत्ता राजीनामा देईल असं जाहीर आवाहन Sandeep Girhe यांनी केलं होतं. पुढे Sandeep Deshpande यांनी गिरेंच्या पुरावा द्या या आव्हानाला प्रत्युत्तर देत एक सोशल मीडिया पोस्ट केली आहे, ज्यात असं म्हटलंय की ज्या दिवशी तुम्ही 50 खोक्यांचे पुरावे द्याल त्या दिवशी मी Chandrapur च्या एक खोक्याचा पुरावा देणार म्हणजे देणार. आता संदीप देशपांडेंच्या याच आरोपांवर संजय राऊतांनी Sandeep देशपांडेंचं नाव न घेता प्रत्युत्तर दिलंय. ते म्हणालेत की ठाकरे गटाच्या नगरसेवकांनी 1 कोटी रुपये घेतलेत असा आरोप ज्यांनी केला ते भाजपसोबत पैसे मोजायला बसले होते का? त्यात त्यांचं 20% कमिशन होतं का, असा सवालही संजय राऊतांनी विचारला. एवढाच नाही तर राऊतांनी या पत्रकार परिषदेत हे देखील स्पष्ट केलंय की Chandrapur मध्ये ज्यांनी शेण खाल्लं त्यांच्यावर आता कारवाई होईल. Chandrapur मध्ये जे आमच्या पक्षाने स्थानिक पातळीवर निर्णय घेतलाय ती आमची भूमिका नाहीये, त्यांचं आम्ही समर्थन करत नाही. स्थानिक नेत्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी काही निर्णय घेतले असतील तर त्यांच्यावर कारवाई होईल असंही संजय राऊतांनी सांगितलंय. त्यामुळे पुढे उद्धव ठाकरेंकडून पक्षातील त्या नेत्यांवर खरंच कारवाई होईल का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान Kalyan Dombivli आणि Chandrapur च्या या राजकारणावरून आता युतीत असलेल्या ठाकरेंची Shiv Sena आणि मनसेमध्ये आपापसातच जुंपली असल्याचं दिसतंय. त्यामुळे याचा परिणाम थेट युतीवर होईल का असा देखील प्रश्न आता उपस्थित होतोय. तुम्ही या घडामोडींकडे कसं पाहताय हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.